श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे मोठी घोळची भाजी बघणार आहे. हिला चिघळ भाजी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. काही काही ठिकाणी हिला कुल्फा साग बोलतात. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी बघा इथे मी 2 मोठे चमचे मुगडाळ भिजत घातली आहे. आपल्याला हिला 10 मिनिटं भिजवून घ्यायची आहे. बाकीची तयारी होती आहे तोपर्यंत आपण हिला भिजत घालूया. त्यानंतर आपण जी भाजी घेतली होती तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याखाली आणि त्यानंतर असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला यासाठी एक मोठ्या साईजचा कांदा लागणार आहे, तर आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. इथे अशा पद्धतीने मी कांदा चिरून घेते. ही फक्त उन्हाळ्यात भाजी खायला मिळते, पोटासाठी थंडावा आणणारी ही भाजी आहे. खूप पौष्टिक आणि खूप औषधी असते, त्यामुळे तुम्ही नक्की उन्हाळ्यात ही भाजी खाऊन पहा. आता त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. कढई ठेवली आहे गॅसवर. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचाभर जिरं घालून घेते. जिरं छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. जिरं फुलल्यानंतर यामध्ये आपण बारीक जो चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 4 मिनिटं लागतात आपल्याला साधारणपणे कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायला. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी ठेचलेला लसूण घालणार आहे. इथे मी 4 ते 5 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. खलबत्त्यावर थोडासा ठेचून घ्यायचा आहे आपल्याला त्याला आणि आपल्याला इथे तो लसूण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेणार आहे मी इथे. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. मी इथे 4 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. ही तिखट हिरवी मिरची आहे. आता हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली जी भाजी आहे ती भाजी घालून घ्यायची. घोळची भाजी आहे ही, शिजल्यानंतर खूप कमी होते. या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे ही भाजी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते आणि या भाजीमध्ये व्हिटॅमिन एचं खूप प्रमाण असल्यामुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे ही भाजी. त्यामुळे ही भाजी तुम्ही उन्हाळ्यात एकदा तरी नक्की खा. त्यानंतर बघा इथे मी भिजलेली मुगडाळ घालून घेते आणि आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि तिच्यावर झाकण घालून द्यायचं आहे. या भाजीमध्ये मी अजिबात पाणी वापरलेलं नाही. या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण असल्यामुळे त्या पाण्यावरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होते ही भाजी, खूप जास्त वेळ लागत नाही. इथे मी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हा. आणि आपल्याला कूट घातल्यानंतर व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं एक ते 2 मिनिट आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजी छान आपली शिजलेली आहे.
आणि आपल्याला मूगडाळ खूप जास्त शिजवायची नाही, ती दाताखाली आल्यावर खूप छान लागते. अशा पद्धतीनेच आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. आता मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते आणि भाजी व्यवस्थित हलवून घेते. मीठ घालताना शेवटी घालायचं आहे, कारण ही भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे मीठ घालण्याची घाई आधी करायची नाहीये. आता बघा, आपली इथे मोठी घोळची भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप अप्रतिम भाजी लागते ही. तुम्ही चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर साईड डिश म्हणून ही भाजी खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून पाहता येतील. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Thank you.